तुझे वडील होते त्यावेळी तू केलं नाही तर तू आता काय विकास करणार सांगा. केंद्र सरकारच्या हातात आहे सगळे.
कोणाला काय केलं ते का तर कोण ते कोणाला माहिती बी नाही ते. हां, कोणा संग फिरलेलं बी माहिती नाही ते.
बी जे पी चारशे पार होणार, तरी देखील सोलापुरात प्रणिती शिंदेच येणार.
हे साधे रस्ते होत नव्हते हो. आणि आणून आणून एक मंत्री राहिला, त्यांनी आयुष्यात पन्नास वर्ष मंत्री होता, ते एन टी पी सीचा आणला सगळे यायला कार्बन डायऑक्साईड.
बरं, गरिबांची असते तर कामगार लोकांची बी फार अडचण चालू आहे, कामं नाही सोलापूरमध्ये.
तर हे काँग्रेसवाले तेव्हा काय बोंबल नाही करून करून तिकडे बोरामणीला घेतलं, तेही प्लॅन करायचं नव्हतं, तिथलं जागा हडप करायचं.
ताई सोलापुरात आणि आउट ऑफमध्ये सर्व लय कामं केलेली आहेत ती.
अच्छा.
ram satpute माळशिरसचा आहे, तो बेस्ट माणूस आहे, त्याचं कार्य चांगलं आहे. माळशिरसमध्ये तुम्ही रिपोर्ट घ्या त्याचा.
Smart Solapurkar नमस्कार. इलेक्शन पे चर्चा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. सोलापुरातील आणखीन एका ठिकाणी मी आलो आहे, कर्णिकनगर भागातील या बगीच्यामध्ये. आपण इथल्या नागरिकांना भेटूया आणि जाणून घेऊया निव निवडणुकीबद्दल त्यांचं काय मत आहे. चला नागरिकांना भेटूया. सर, तुमचं स्वागत आहे. अगदी पुढच्या महिन्यात सोलापुरात निवडणूक आहे. मागच्या दहा वर्ष आपण पाहतोय सोलापूरचा आणि भारताचा विकास काय झाला आहे. तर तुम्ही मला सांगा, मागच्या दहा वर्षामध्ये किंवा माग आत्ता पण इतिहासामध्ये सोलापूरचा विकास झाला आहे का आपल्या मते?
काय फरक झालेलाच नाही अजिबात. पहिला खासदार तर त्यांनी काय कामाचं नाही, दुसरं काम ते महाराज ते बी काय कामाचं नाही. आता तिसरा प्रणिती तर ते पहिला पाच वर्ष, दुसरं पाच वर्ष, आता तिसरा बी त्यांनी जिंकणार आता.
ताई येतील असं तुमचं म्हणणं आहे?
ताई सोलापुरात आणि आउट ऑफमध्ये सर्व लय कामं केलेली आहेत ती.
अच्छा. पण अ, देशात आपण ब- पाहतोय की नरेंद्र मोदींची एक लाट आहे किंवा भाजपचं लीड मोठं जास्त आहे. आपके बार चारशे पार लोक म्हणतात. सोलापूरातून यावेळेस पण भाजपचा उमेदवार त्यांनी दिला आहे. त्यांच्या प्रणितीताईसमोर ते टिकतील का असं तुम्हाला काय वाटतं?
बी जे पी चारशे पार होणार, तरी देखील सोलापुरात प्रणिती शिंदेच येणार.
म्हणजे ताईंचं काम जास्त आहे असं तुमचं म्हणणं आहे?
ताईचं काम मोदी कसं काम करताना तसं सोलापुरात ताई तसं काम केलेलं आहे.
पण मागच्या दोन टर्म भाजपचा खासदार सोलापुरात होता. या दरम्यान सोलापुरात काय काय काम झाले तुम्हाला वाटतं का?
त्या दोन्ही का खासदाराचं काही कामं केलेलं नाही. शिंदे ताई आत्ता एक खासदार होणार शंभर टक्के सोलापुरात आणि कामं भरपूर करणार. जसं मोदी केलं तसं काम करणार ते ताई.
ताईंकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
ताई आम्ही जे कामं सांगतो ते करूनच दाखवणार ते.
बरं, एक दोन तीन कामं सांगा उदाहरणासाठी.
ते रोड म्हणा, काही सोलापूरचे एअरपोर्ट व्हावं, शिक्षण सर्व चांगले व्हावं, पाणीचे टंचाई लय झालं ते उजनीचं बी ते काम करणार आहे ते.
रोड, एअरपोर्ट व्हायला पाहिजे,
अनेक त्यांचे प्रकल्प आहेत ते आणणार. I T C T B आणण्याचे त्याचे प्रयत्न आहे त्याचे सोलापुरात.
तयारी आहे. तुमचं म्हणणं आहे की ताईंचं लीड येईल आणि ताई पण छान काम करतील.
ताईचं लीड आहे, चांगलं येणार आहे. त्यांनी कमीत कमी दोन ते अडीच लाखावर लीडवर येणार आहे ते.
अ, बागेत फिरताना आपल्या नातूला खेळवताना काका मला भेटले. निवडणुकीचं जसं आम्ही मुलाखती घेतोय, काकाला विचारलं, काका बोलणार, काका का तयार झाले. काका, पुढच्या महिन्यात सोलापुरात निवडणूक आहे, अ, तुम्हाला काय वाटतं, कोणाची बाजू भक्कम आहे? आता काँग्रेसकडनं ताई उभे आहेत, भाजपकडनं सातपुते साहेब उभे आहेत, कोणाची बाजू भक्कम आहे?
आता भक्कम म्हणजे दोन्ही बाजू म्हणजे प्रणितीच्या ताईच्या मागं ते भक्कम आहेच त्याच्याकडे.
ओके.
हां, आणि ते कामं बी केलेलं आहे. हां,
ताईंनी काय काय कामं केले सोलापुरात विकासाचे?
सोलापूरचे रस्ते कामे केले आणि गरीब लोकांचे बी फार मशीन काय लोकांना गरीब लग्न नाही मला त्यांना बी पैसे दिलेले आहे. आणि कोणी मागे तर ते बा काय जेवायचे काय ते बी तांदूळ ते देत होते. हां, आणि मशीन किती लोकांना मशीन दिले, सायकल दिले तर हां गरीब लोकांसाठी.
मशीन दिले, गरिबांसाठी केले.
हां, ताई तर
मागच्या मागच्या दहा वर्षात सोलापुरात भाजपचाच खासदार निवडून आलेला आहे. यावेळी बी लोकांमध्ये संभ्रम आहे, भाजप येईल का काँग्रेस येईल, भाजप येईल का काँग्रेस येईल. पण मागच्या दोन टर्मला जे भाजपचे खासदार निवडून आले, हां, काय केलं त्याने
कोणाला काय केलं ते का तर कोण ते कोणाला माहिती बी नाही ते.
माहिती बी नाही.
हां, कोणासंग फिरलेलं बी माहिती नाही ते. ताई गरीब लोकांची बी मदत करते, तर कोणी या म्हणलं तरी बी येते ते ताई. हां, आणि सोलापूरचे विकासात गरीब लोकांची तर त्यांच्यावर लय प्रेम आहे. हां, रस्ते के करते तर कोणाला लग्नाचे काय तर म्हणलं तरी मदत बी करतात त्यांनी. आता दोन्ही खासदार आले, कोणाला दिलेत त्यांनी?
म्हणजे खासदार झाले भाजपचे पण भेटायला तयार नाहीत लोक, असं
भेटायला बी तयारच नाही सोलापूरमध्ये. त्यांनी कोणाला ओळखत बी नाही त्यांनी. हा, आता महाराजाला महाराज कोणी ओळखणार? कोणाला गरीब सांग कोणाला सांग फिरलेला आहे.
नाही ते
हां, आता हे आता एक खासदार कोण त्यांना ओळखत बी नाहीत कोण. हां, आता कोणी आता येतात म्हणजे कोण गरीब लोकांचे प्रेम तर ताईचे वर जास्त लोक आहे ना आहे.
ताईसोबत लोकांचा सपोर्ट आहे असं आपलं म्हणणं आहे.
हां, म्हणणं आहे.
तर जर ताई खासदार झाल्या तर ताईंकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
आपण लोकांची गरीब लोकांची रेशनिंग कार्ड असतात आणि रेशनिंगचे ते माल बरं वेळेवर मिळत नाही, ते गरीब लोकांचे जरा ते लक्ष देऊन जर हे करायला पाहिजे ते बरं गरिबांची असते. तर कामगार लोकांची बी फार अडचण चालू आहे, कामं नाही सोलापूरमध्ये. हां, मिलं तर बंद पडलेलं आहे आणि किती महागाई वाढलेलं आहे. हां, जे ताई लक्ष गरीब लोकांचे जर लक्ष घालून का कामासाठी काय तर हे केलं ना अजून बरं होईल. हां
म्हणजे ताई स्थानिक आहेत सोलापूरच्या, त्यामुळे त्यांच्या सोलापूरचे प्रश्न जास्त माहिती आहे असं तुम्हाला वाटतं.
जास्त हां जास्ती माहीत ताई नाही का कामगार लोकांची बिडी कामगारची सेवा करतात. बिडी कामगारचे वेळेवर पगार बी नाही होत होते, ते बी लढत होते कामगार लोकांच्यासाठी. बिडी कामगार लोकांचे सर्व त्यांच्याचवर प्रेम जास्त आहे.
जे भाजपने उमेदवार दिला आहे ram satpute साहेब, त्यांच्याबद्दल काय आपलं म्हणणं आहे?
त्यांच्याबद्दल आपलं काय म्हणणं नाही आहे परंतु आणि दोन खासदार तर आलेला आहे निवडून, आतापर्यंत कोणाला काय हे केलं माहीतच नाही ना कोण लोकांना. त्यासाठी ताई सोलापूरचे हसून <laughs> सोलापूरचे त्यांच्यावर जास्त प्रभाव हे होतं, हां प्रेम असते.
प्रेम आहे.
एवढंच म्हणणं आहे त्यांची.
ताईवर विश्वास टाकायला पाहिजे.
विश्वास टाकायला पाहिजे.
चालेल काका, धन्यवाद प्रक्रिया प्रतिक्रिया दिल्याबद्दल. मला वॉकिंग करताना आणखीन एक काका भेटला, आपण त्यांना विचारूया की मागच्या दहा वर्षात किंवा भाजपच्या काळात सोलापुरात विकासाची कामं झालीत का?
झालेत काय विकासाचे म्हणजे काय, आता रोड केले सुन आणि आपले सुंदर सोलापूर केले, त्या त्याच्यासाठी करोड रुपये खर्च करू लागले त्यांनी. काय स्टेशनचं बघा, रंग रंग रंगभवनजवळ हे साधे रस्ते होत नव्हते हो. आणि आणून आणून एक मंत्री राहिला, त्यांनी आयुष्यात पन्नास वर्ष मंत्री होता, ते एन टी पी सीचा आणला सगळे ह्याला कार्बन डायऑक्साईड, त्याशिवाय काही केलेलं नाही.
म्हणजे रस्त्याचे कामं, डेव्हलपमेंटचे कामं.
त्याचे कामं म्हणजे विचारूच नका, ऑल हिंदुस्थान पसरलेलं आहे ते, मीच म्हणत नाही, नाही का. गडकरी साहेबांना पुष्कळ केलं त्यांनी, म्हणजे किती केलं तर मोदीच्या हाताखालीच आहेत ना, मोदीचं श्रेय होतं ते, पण गडकरी म्हणजे गडकरीच आहेत, ह्या बाबतीत प्रसिद्ध आहे ते. पुणे मुंबई त्यांनीच केला ना, एकदम टॉप माणूस. आणि हे लोक काय, पंतप्रधान काय हो, त्याला काय घर ना परिवार ना कोण त्याचे मित्र गोत्र ना भाऊ बहीण वगैरे दिलेले होऊन बसायचं टेकायचं, हे हरामखोर असं या शब्दातल्या त्या हरामखोरांना काय ते सर्व साल्याचे मुलं विलं ताई माई सगळे सगळे हेच चाललं. आणि परिवारवाद म्हणतो ते बरोबरच आहे, मोदीनं काय चुकलं, त्यांनी काय लुटून घरी दिलं, हां ठीक आहे आम्ही कबूल करतो मोदीनं, आम्ही हे करतो, घरी काय नेलं का हे बघायचं फक्त. पण त्यांनी खाऊ लागला का? आता त्यांनी सर्व सोडूनच दिलं हो, ते संन्यास झालं. तुम्हा आम्ही स्वार्थी असतो, त्यांनी काय हो काही नाही, बायका मुलं असलेला माणूस स्वार्थी असतो, त्यांनी सर्व सोडून दिलं, त्यांनी काय करणार आहे. राष्ट्रसमर्पित माणसं आहेत अटल बिहारी वाजपेयी म्हणा,
तुम्ही एकदम बरोबर की मोदींबद्दल खूप छान बोलताय, अगदी व्हिजनरी पर्सन आहेत, जगभरात त्यांचं नाव झालेलं आहे. पण जेव्हा आपण सोलापूरचा विचार करतो, ग्राउंड लेवलला फिरतो फिरतो तेव्हा सोलापूरच्या नागरिकांचं म्हणणं आहे की सोलापुरात काय दिलं, काहीच दिलं नाही. विमानतळ देतो म्हणले, दिले नाही.
काय विमानतळ हेच लोक आडवा घातल्यात दांडू.
स्मार्ट
कोण हे काँग्रेसवाले, धर्मराज काडाजी म्हणजे काय, तो काँग्रेसवालेच आहे. हे काँग्रेसवाले तेव्हा काय बोंबल नाही, करून करून तिकडे बोरामणीला घेतलं, तेही प्लॅन करायचं नव्हतं, तिथलं जागा हडप करायचं आणि जाहीर केल्यानंतर फक्त त्याचे मित्र गोत्र सगळं दोन दोन पाच पाच एकर जागा घेतलेत, एका दिवसात करोडोपती झालेत, एका दिवसात बोरामणीचं आउटसाईड.
म्हणजे बोरामणीची गर गरज नव्हती विमानतळाची.
हां हां गरजच नव्हती भाऊ. पण हे लोक घरां भर कसं भरायला पाहिजे. बिडी करणारी जी आयला दहा कोटी रुपये आसामी झाली ती त्याचे पाहुणे म्हणून. मग इथं काय करू, काँग्रेस लोक आडवे बोलाल, तो धर्मराज काढायची काँग्रेसवाला आहे. आणि हे लोक काही काही त्यांनी चेंबर ऑफ कॉमर्सचे पुष्कळ त्यांनी प्रयत्न केले, प्रत्येक वेळेला दांडू घालायचे मध्ये, तेव्हा कोण येऊन बोलत नव्हते बोडकीचे. आता म्हणून लागला विमानतळ काय केलं का म्हणून, तुम्हाला अक्कल तरी पाहिजे म्हणायला.
पण एक साध्या नागरिकांना असं वाटतं की मागच्या दोन टर्मचे जे खासदार आहेत, नेहमी उमेदवार नाही, नेहमी उमेदवार बदलला, हा नेहमी उमेदवार बदलला जातो, यावेळेला बी बाहेरचा उमेदवार दिला असं लोकांचं म्हणणं आहे, यावर आपलं काय मत आहे?
हा ते केलं नाही ते सगळं मोदीचंच श्रेय आहे. ते सगळं पिदोडे होतं तिच्या आईला का. अरे तो मा ram satpute माळशिरसचा आहे, तो बेस्ट माणूस आहे, त्याचं कार्य चांगलं आहे. माळशिरसमध्ये तुम्ही रिपोर्ट घ्या त्याचा. आणि तो प्युअर आर एस एस माणूस आहे. करेल काय तर त्याच्या राणा दोहाने खाईल, पण सगळे लुटून नेत नाहीत. आर एस एस
म्हणजे जसं दोन खासदारावर आपण आशा दाखवली, अपेक्षा दाखवली, या-, यांच्यावर बी दाखव.
काही नव्हतं, हे सगळं काय नाही, फक्त मोदीच्या नावावर फक्त भत्ते घेतलेत, पगारं घेतलेत आणि बदनाम ती त्यांनी होता. काय कमी केलं त्यांनी? पैसे द्यायला तयार होतं. तुम्ही तुमचे खासदार असताना दुनियाचे त्यांनी पैसे एक एक गाव दत्तक घ्या म्हणले सुरुवातीला चौदा सा चौदा साली. कोण गाव नाही काय नाही, हे तर तू चोवीस तास पिदोडा पहिला. आणि दुसरं होतं त्यांनी काय होतं ते पुजारी आहे, ते धर्मगुरू आहे, बसवले त्यांचे टॅक्ट काय होतं एखादा घेऊ म्हणजे इथं जर फाईट आहे, कारण का हे पन्नास वर्षापासून
आताचा उमेदवार चांगला दिला असं वाटतं का आपल्याला?
ram satpute एक चांगला माणूस
काम करेल.
आहे, काम करणार आहे. माळशिरसचा रिपोर्ट घ्या, जिथं आमदार आहे ना त्यांनी तिथं तुम्ही रिपोर्ट घ्या, बेस्ट माणूस आहे, काय त्याच्याबद्दल. आणि हे काय करते, ही काय करणार आहे
आता प्रणितीताई सोलापूरचे आहेत, मागच्या वीस पंचवीस वर्षाला राहतात, त्यांना लोकल प्रश्न माहीत आहेत, ते विकास करणार नाही असं आपलं म्हण-, म्हणणं आहे का?
काय आता काय तिच्या हातात काय पैसे कुठे आहेत? तुझे वडील होते त्यावेळी तू केलं नाही तर तू आता काय विकास करणार सांगा? केंद्र सरकारच्या हातात आहे सगळे. आणि ते एक विशेष आहे, ती येऊन सुद्धा काय उपयोग नाही. आणि ती सरळ सरळ निवडून आल्यानंतर बी जे पीमध्ये जावं म्हणजे विकास होता बघ, म्हणजे विकास होतो.
काँग्रेसमध्ये गेले की विकास होणार नाही.
हां, पण काय आता फंड देत नाही. आता सत्ताधारी लोक जाऊ दे, विरोधी पक्ष दुर्लक्षच करतात. काँग्रेसवाले करत नव्हते का? तर माणूस बेस्ट माणूस आहे सातपुते. आणि गडकरी आपले फडणवीसांचे विश्वासू माणूस आहे तो, खास इथे येऊन त्यांनी फॉर्म भरलेत काल. विश्वासू माणूस आहे.
आले होते ते.
हां, त्यांनी आले, त्यांना पाहिजे असले विश्वासू माणसे. हे काय गद्दारी लोक आले आणि गेले, ह्या लोकांना घेण्यापेक्षा आपल्या आदेशच माणूस हे टिकून राहतात. पक्ष फो पक्ष फोडून जी दुसऱ्या पक्षात जाणार लोक नाहीत. काही करा तुम्ही, हे आया रे गया रे हे भानगडच नसतं त्याच्यात. हिंदुस्थानचं राजकारणाचं सत्तर सालापासून जे मला माहिती आहे, कुठल्या स्टेटला कुठली सरकार आहे, कुठला पक्ष आहे, हे सगळे सांगतो.
सोलापूर का पुढे गेलेलं सांगा.
सव्वीस स्टेटचे.
सोलापूरच्या मागच्या सत्तर वर्षात विकास झालाय का?
काय झालं नाही, काय झालं का तुम्हाला काय वाटतं का सांगा तुम्ही? अरे एक स्टेशनचं न्यायला साधं प्लॅटफॉर्म बांधलं नाही हो त्यांनी. इथून तुम्ही कुठे दिल्लीपर्यंत जा, प्रत्येक स्टेशन डबल प्लॅटफॉर्म. आणि आता इलेक्ट्रिक पुन्हा. हां, काय केलं सहा सहा पन्नास साठ वर्षात रेल्वेचा विकास उदाहरण घे, हे केंद्र सरकार अखत्यारीतलं आहे.
त्यांनी केलं. स्टेशन बघावं तुम्ही, याला डोळ्याचे पारणे भेटतात. पण गरीब म्हणावं ते गरिबासाठी त्यांनी काय करायचं, ऐंशी ऐंशी कोटी लोकांना फ्री धान्य देऊ लागलं. पण असं नाही केजरीवालसारखं फुगट चालायचे, ज्याला काय करू नका रे, फुगट मी वाढतो, पिऊन खाऊन झोपा, ही बरोबर नाही. कोणाचं म्हणून देतो रे तू फ्री? हे साल्याची चांगले स्टेजवर झोपून अण्णा अण्णा हजारेंच्या सोबत कशाला खुर्ची, कशाला टेबल ह्या लोकांना, कशाला बंगले, रस्त्यावर झोपून मी करतो मंत्रिमंडळ. बोडकी त्यांनी जवळजवळ पाच दोन कोटी रुपयाचं का बिल्डिंग बांधलं त्यांनी. एक एक नुसतं आहे आपलं सजावटीचं करोडो करोड रुपये खर्च केले ते.
म्हणजे स्थानिक प्रश्न जर विचारात घेतला तर राम सातपुतेंना लोकांनी विश्वास दाखवला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
हां, विश्वासात घ्यायला म्हणजे मग लोकांना कळायला पाहिजे हे काय नवीन माणूस आहे म्हणलं तर काय आपण काय करू काय करू शकत.
जमणार नाही.
त्याचा इतिहास ज्यांना माहीत असतं त्यांनी जडवून घेतलं.
उमेदवार कोण आहे बघायचं?
काय बघायचंच नाही, ध्यान ठेवून घ्या, मूर्ख आहे मग तो.
<laughs> म्हणजे अगदी लोकसभेची निवडणूक आपण मतदान करताना लो उमेदवार न बघता मोदींकडे बघून मतदान आम्ही करणार असं हे लोकांचं म्हणणं आहे. काका, प्रतिक्रिया दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.